भंडारा जिल्ह्यातील युरिया आणि इतर रासायनिक खतांचा पुरवठा आणि विविध मागण्यांकरिता काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. भंडारा जिल्ह्यातील युरिया आणि इतर रासायनिक खतांचा पुरवठा, लिंकिंग व्यवहार दरवाढ, अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान आणि मोफत बियाणांची तातडीने उपलब्धता याबाबत त्वरित कार्यवाही करण्यासंदर्भात भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी एक वाजता दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा आमदार नाना पटोले, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हा परिषद अध्यक्ष कविता उईके, जिल्हा परिषद सभापती नरेश ईश्वरकर, शीतल राऊत, अनिता नलगोपुलवार, प्रेमभाऊ वनवे, महिला काँग्रेस कमिटी अध्यक्ष जयश्री बोरकर, धनंजय तिरपुडे, पवन वंजारी, बाळा ठाकूर, धनराज साठवणे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.